मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांनी मोठा लढा उभारला. त्यांच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजासाठी स्वतंत्र आरक्षणाला मंजुरी देखील दिली. मात्र अद्यापही मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीवर जरांगे पाटील ठाम आहेत. दुसरीकडे मात्र या मागणीला ओबीसीमधून विरोध आहे. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपोषण सुरू केलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर manoj jarange patil यांची पत्रकार परिषद पार पडली. आमचं आंदोलन हे दुःखाचं आहे. आम्हाला आरक्षण नाही म्हणून आम्ही आंदोलन करत आहोत. तुमच्या विहिरीत आधीपासूनच पाणी आहे, तरी तुम्ही दुसऱ्यांच्या विहिरीतील पाणी उपसत आहात. ओबीसी एक होतोय, याला मलाच फायदा होणार आहे. त्यांना आरक्षण असून ते एवढे लढायला लागले आहेत. आम्हाला तर आरक्षण नाही, मग आम्हाला चौपट लढावे लागणार आहे. आता तळागाळातील मराठे एकत्र येतील, आम्ही सर्व मतभेद सोडून एकत्र येऊ, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा rashtrawadi चे नेते छगन भुजबळ यांच्यावर निशाणा साधला. आमचा एकच शत्रू आहे, तो म्हणजे छगन भुजबळ. त्यांनीच मराठा आणि ओबीसी समाजाचं वाटोळं केलं, असा आरोप जरांगे पाटील यांनी केला. तसेच पहिल्यापासूनच पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे नेहमी ओबीसींच्या बाजूने आहेत, असे जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.